हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. ही आहे आमच्या गावची यात्रा. म्हणजे माझ्या गावापासून 50 किलोमीटर पुढे आम्हाला आमच्या देवाबरोबर यावं लागतं. श्री क्षेत्र पुरंदर येथील कुडीत या गावावरून वीर येथे यावं लागतं. 15 दिवस राहावं लागतं. तर मी बहुतेक 4-5 दिवस आपले व्हिडिओ येतात का मला माहिती नाही आहे, कारण मी इथल्या डॉगींना खायला देणार आहे आणि तिकडच्या डॉगींना पुण्यातल्या माझ्या मैत्रिणींना काही आहेत त्यांना द्यायला सांगितले. प्रत्येक गोष्ट या यात्रेमध्ये भेटते, प्रत्येक गोष्ट सोनं सोडून. अय पिलू, थांब जरा, थांब. हे फक्त मुक्या प्राण्यांसाठी आहे, माणसांसाठी नाही. आम्ही माणसांची सेवा करत नाही, मुक्या प्राण्यांची करतो. त्या आमच्या वीरमधला हिरो आहे. खावा खावा पिल्लू, खा. भूक लागली माझ्या बाबाला. एक डोळा नाही माझ्या बाबाला, कोणीतरी मारले ना. ज्यांनी मारलं असेल ना त्यांचेही डोळे जातील म्हणून आहे असे, पण मी बोलते. हा बघा, एवढ्या लांबवर मी वीरच्या यात्रेला आलेले आहे. आमच्या गावची यात्रा आहे. 15 दिवस यात्रा चालते. आपल्या महाराष्ट्रातील लोकांना बहुतेक माहिती असेल. आणि माझ्या पुण्यातील डॉगींसाठी खाण्याची मी व्यवस्था करून आली. खा पोटभर, पोटभर खा. ह्याला मारले का कोणी? पण तुम्ही पण नवीन आहेत ना?
नाही नाही, आमची
हो का?
गावाला गेली आणि तिला कोणतरी मारलं, तो एक डोळा गेला.
हे आहे माझं वीरमधील पाल यात्रेच्या ठिकाणी. कसं तयार झालं आहे सगळ्यांनी मला सांगा. आमच्याकडे तर कसं आहे, बरेच लोक असल्यामुळे खूप बडबड बडबडचा आवाज येतोय तुम्हाला, तर सॉरी. हे आहेत आमच्या घरातील देव. असं एक नाही तर 5 ते 6 हजार पाला असे असतात, असे राहतात लोक पूर्ण. म्हणजे हा फक्त एका साईडचा भाग आहे, चारही बाजूने 10 ते 20 हजार पाला असतात. ये बाबू ये, हे घे.
अरे, मी तुम्हालाच द्यायला आले, या इकडे. हे घे, चल ये पटकन. नकोय तुला? नकोय? चल पटकन ये. तर बघते बघते आलं खायला. ये पटकन, हे घे. तू पण प्रेग्नंट आहे वाटतं. गावाला पण इतकं तू असाच मंगू. हे बघ, ह्याच्यात देते तुला. चल ये. खाली टाकू का? हे घे. खेडेगावाला ना खूप असे घाबरतात. घे बाबू, घे घे पटकन. ए, तू पण खा, तुला दिलंय बघ इकडं, खा ते. खा. ए बिल्लू, तुमचं आहे? इथले असतील ना इथले. ए बिल्लू, उठ लवकर, खा खा ते खा. Good boy. ए हिरो, खा ना, खा पटकन. ही बघा, आमच्या गावची यात्रा खूप मोठी असते. महाराष्ट्रात 2 नंबरला आमच्या गावची यात्रा असते. सगळ्या लाकडी वस्तू म्हणाल त्या प्रकारच्या लाकडी वस्तू भेटतात. भारतात, सॉरी, महाराष्ट्रातील 2 नंबरची यात्रा असते. म्हणेल ती गोष्ट आमच्या गावच्या यात्रेमध्ये भेटते. फक्त सोनं मिळत नाही, नाहीतर प्रत्येक गोष्ट या यात्रेमध्ये भेटते. बघा, मातीची भांडी. मी आलेले आहे माझ्या लेकरांना खायला देण्यासाठी इकडच्या. हे बघा, खेळणी.